ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानेश्वर महाराज की जय. महाराज सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद सच्चिदानंद सद्गुरु रामदास महाराज की जय.
सच्चिदानंद सद्गुरु रोहिदास बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु नाना बाबा महाराज की जय.
सर्व संतों की जय. अपने अपने माता पिता की जय.
संत जनाई माते की जय. गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. श्रीपादनाथं गुरुराजवर्यं मुमुक्षुणां ज्ञानदैकलक्ष्यं कोटिक्षेत्रे निवासनं तन्नमामि वेदविद्यावरिष्ठम्. जयाच्या संगतीने विराग झाला, मनोदरीचा जडवास गेला. साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी सद्गुरु पादुकेला, विसरू कसा मी श्रीपाद पादुकेला, विसरू कसा मी रामदास पादुकेला, विसरू कसा मी नारायण पादुकेला, विसरू कसा मी रोहिदास पादुकेला, विसरू कसा मी नाना पादुकेला. सगळ्यांना जय. आज या ठिकाणी दुःख सोहळा आहे का सुख सोहळा हेच कळायला तयार नाही. हो का? आता माझी तिसरी वेळ ना, माझी तिसरी वेळ वाटतं.
चौथी.
आनंदाचे डोई आनंद तरंगले का?
संतांच्या ठिकाणी दुःख तर लेशहीच नसतो. या घरात दुःख आहे कळालंच नाही बरं का. आणि रीती चांगली ठेवलेली आहे जितू भाऊनी. प्रत्येकाला 10-10 मिनिटं, सगळ्यांना असं वाटतं आपणही सांगावं, आपणही सांगावं. त्या युक्तीप्रमाणे काहींना त्रास होतो. माझी सेवा कसली सेवा करतोय, एका तोंडाने बोलण्यापेक्षा हजारो तोंड बोलले आनंद झाला. सगळ्यांना एकच सांगायचं आहे, पण सांगण्याची रीत प्रत्येकाची वेगवेगळी आहे बरं का. ओवी कोणती घ्यायची याचा मोठा प्रश्न निर्माण झाला. ज्ञानेश्वरी घेतली, ओव्या वाचत वाचत बसलो, वाचन केलं पण ती ओवी काय ठिकाणावर येत नाही. काय येत नाही हे कळतच नाहीये. बोलतोय कोणासाठी, बोलणारं कोण आहे आणि बोलायचं कोणाच्यासाठी, कसा प्रश्न आहे बघा. मग मी म्हटलं रीत बदला, ओव्या येतील, ओव्या आल्याच नाही. प्रत्येकाने आपापल्या मताने घेतली. ज्ञानेश्वरी पान पलटून ठेवलं आहे तसंच आहे. हम ममतेची लवण सवडी, मातेनं भोवती बकुडी, जन्म मरणाची दुथडी डुलत ठेली. काय आड येतं आपल्याला? अहमपणा म्हणजे अहंकार बरं का. आणि हा अहंकार परिवर्तन करण्यासाठी आपल्याला परमार्थ करायचा आहे. जनाईची शेवटची भेट कुठे गेला जितू भाऊ?
जितू भाऊ
हाय, तू जेवण बनवतो का कार्यक्रम ऐकतोय? इकडे माझ्या समोर बस ना, इकडे इथे बस. जनाईची भेट माझं वाटतं बाबांच्या पुण्यतिथीला झाली, येरोबांच्या पुण्यतिथीला होती ना आई. मग कुठं माझी भेट झाली मला आठवत नाही. आई भेटल्या कार्यक्रमाला, अवस्था पाहण्यासारखी होती. दादांनी सांगितली, सगळ्यांनी सांगितली बरं. अवस्थेत प्रत्येक साधक असतो. इथं जे मांगाच्या अवलादी आहेत ना या संप्रदायात, ऐकता लक्षात ठेवा. तुमचं मरण चुकलं का नाही हे मला उत्तर द्या. मग झक मारवता का तशी ज्ञानेश्वर बसून तुम्हाला हे करायचं आणि ते करायचंय? मिठात पाणी मीठ टाकलं, तुम्ही रंग सांगाल का त्या पाण्याचा, त्या मिठाचा? मग भडवे भाडगिरी करतात ती तशी. तुम्हाला अजून करायचं काय करायचं ठेवलंय? ज्या क्षणी अनुग्रह झाला त्या क्षणी मोक्ष पावला, बंधनी आत्म्याला. साधूचे शब्द खोडताय का तुम्ही? तरले तरतील हा भरोसा, नाम नरकाचा ठसा. तुम्हाला देव कळत नाही भडव्यांनो. माझ्या संप्रदायातल्या लोकांना बोलतोय मी आता, इतरांचा मला घेणे नाही. ज्ञानाची वाट लावून सोडलेली आहे ज्ञानेश्वरींची.
बरं का? एवढं जबरदस्त ज्ञान तुमच्या कानी पडलेलं आहे. माऊलींनी पहिलाच घेतलं, आम्ही होतो. शोध कोणाचा घेताय? की हरवलंय त्याचा का गेलंय त्याचा? जे शरीर हरवलंय त्याचा शोध घ्यायचा आहे, जे शरीर गेलं त्याचा शोध घेणार आहेत का? भाऊ, अग्नी कोणी लावली? कोणी लावली? बाबांचे शब्द, तर तो बाबाचाच, मला माझं मांडायचंच आहे. अग्नी कोणी लावली आईला, बाबाला? आम्ही म्हणजे कोणी लावली? लावली ना. मग तुम्ही काय शब्द वापरायचे बाबा? इमानदार का बेमान? आई होती ना, बाबा होते ना, कोणी आग लावली? मुलांनीच लावली. मग ते इमानदार का बेमानदार? इमानदार सांगितलं, त्यांना कळालं की ते जे होतं समोर ते माझी आई नाही किंवा माझा बाप नाही, त्याच्यात होतं ते माझे आई बाप होते. हे कधी कळायचं? आमच्यासारख्या इथं भाडखाऊ बसणारे व्यासपीठ आहेत ना, अधिकारी पुरुष, ह्यांनाच कळालं नाहीये. महाराष्ट्रभर कीर्तन करतायत आणि सांगतात हे शेवटपर्यंत करायचं आहे. शेवट कधी कळाला? अंतकाळी विठो आम्हासी सापडला. मेल्यावर सांगायला आले का तुकाराम महाराज? तुम्ही कधी सांगणार आहात? सांगतात कधी? ज्यांना अनुभव आला नाही ना त्यांचे शब्द करत राहा. अरे करत काय राहा, करून ठेवलं. आठवण जाते का? प्रत्येकाला एक मी उदाहरण देतो, प्रत्येकाच्या आठवणीतला. एखाद्याला ठेच लागली का सासूला चालू होतो स्पीडली, क्रियेवर येतं की आठवण करतो की नाही भगवंत? तुम्ही करता का? अरे हेच तर महत्वाचं करून दिलं ना. अव्यक्ताशी संबंध अव्यक्ताचा सोडून दिला. आम्ही व्यक्ताकडे लक्ष देतो. बाबा सांगायचे गाय गु खाते ते बघू नको, गाय काय देते ते बघ. माझी जनाई तेच सांगायची, भाऊ तुमची वेळ झाली पाहिजे. भेटल्यानंतर मिठी मारणं, ती पाया पडायला यायची. मला आई असं करताय हो, तिला मिठी मारायला मला शेवटची भेट झाली, मला आठवत नाही, पण आईला मिठी मार, बापा आई डायरेक्ट नम्रता, बरं का, नम्रता एवढी जबरदस्त, त्या अवस्थेत सुद्धा त्यांनी नम्रताच पत्करली. पण मी तिला मिठी मारली, आई मला नाही जमत ना, कुठे भाऊ मला तेच कळत नाही, आठवत नाही. मला वाटलं मला केरोबाबांच्या पुण्यतिथीला का. अशा असलेल्या या जीवाबद्दल इथून बाहेर खाणारे आमचे ज्ञानी सांगतात करत राहायचंय. ज्ञानेश्वरी काय सांगते? अहम ब्रह्मास्मी वाणी. विठ्ठल भाऊ, माझे शब्द आहेत काय? ह्यांना श्रीपाद बाबा काय हे कळलेच नाही. श्रीपाद बाबा सोडून द्या, ज्याला ज्याला अनुग्रह दिला तो तोच आहे, फक्त कपडे बदली केलेले आहेत. अहम ब्रह्मास्मी वाणी का हजार वेळा हम ब्रह्मास्मी वाणी एक वेळा पडता कानी, अविद्या निदा गेली पळोनी, तात्काळ जागी नेला देहाचा आणि या ब्रह्मतत्वाचं विरक्ती झाली. आणि विरक्ती झाल्याशिवाय ज्ञान वैराग्य भक्ती तयार होत नाहीये. म्हणजे अजून विरक्ती काय, त्याचा काय देह बघत बसलाय का रे? ज्ञानदृष्टी झाली मिळाली की नाही तुला? बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. भगवंत अर्जुनाला सांगतात, अर्जुना तुला सगळं कळालं ना? म्हणे हो. अनुग्रह कुठल्या अध्यायात झाला? 11व्या अध्यायात. प्रबोध कुठल्या अध्यायात झालाय? 18व्या अध्यायात. मग आता मी तुला दिसतोय ना, हे विश्व आहे रे, आम्हाला विश्व कळतच नाही आणि हे भाड खातात अजून भल तिकडच का म्हणून फसवताय जनाला. परत भाऊ दिसले, हीच घोटाळे होतात आमचे. आता मला कोण दिसलं? विषय चेंज होत चालला. प्रदीप भाऊ दिसले, त्यांनी सांगितलं काल परवा माळ घालायला गेले ते अशाच्या अमक्या अमक्या. अरे तो गैरहजर आहे, त्याला काय माहिती कोण दिन येईल कैसा, नाही या देहाचा भरोसा. अरे ज्या क्षणी अनुकूल तो आलाय ना त्या क्षणी देऊन मोकळा हो. प्रश्न करतोय तो, माळ नाही घालत. प्रश्न करणारा तुम्ही प्रश्न करून देत नाही, तो गुरु काय कामाचा? 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण 14 18 पुराण 14 विद्या 64 कला, गुरु शिष्याचा संवाद आहे. आम्ही विचारले का आमच्या गुरुला प्रश्न? चूक आपली लक्षात घ्यायचं. प्रत्येकाने आपापल्या गुरुला प्रश्न करायचे. प्रपंचाचे नव्हे हा का, कारण गुरुला प्रपंच आवडत असेल तो गुरु पण जाईल, काय तो काय यजमान को लेके गए काम होईल. वस्तुस्थिती अशी आहे, आमचं लक्ष कर्माकडे आहे, आम्हाला देव कळाला नाही, गुरु कळाला नाही, बरं का? आणि ते यांना संत कसे कळतील हो? ज्या ज्या वेळेला तुमच्यावर आघात येतो आणि तो आघात सार बाजूला सावरला जातं, त्यावेळेला समजा देव आहे तो देवासारखा उभा राहिला. अरे तोच देव आहे, देवासारखा काय उभा राहिला, तोच देव आहे. कधी कळेल? आणि ज्या वेळेला माझ्या मुखातून हे शब्द निघत असतात आणि ते मला पाठातही नाही, वाचनातही नाही कधी मिळालं, परंतु कधी कधी वाचता वाचता ज्ञानेश्वरीमध्ये ते पाहायला मिळतं. अरे हे बरोबर आहे. याला संत कृपा म्हणतात, आपला गुरुकृपा म्हणतात. दुःखातून गेले बरं का, तसं माझ्या मुखातून नेहमी भाडखाव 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 शब्द निघतंय, पचत नाही आमच्यासारख्या अनाड्यांना. गांडू भडवे भाग चले कोण बोललं? मी बोललो? संत कबीरदास. तर तुम्ही काय कमी आहात का हो? अनुभव असेल तर. ज्याला अनुभव नाही ना तो कदापि या शब्दात बोलणार नाही. भक्ती विना पशु कशाशी वाढला, सटवीने कैसा नेला नाही का? आपल्या आई सटवी आहे का हो?
म्हणजे कळलंच नाही, अर्थ लोपले पुराणे, नाश केला शब्दज्ञाने. म्हणे काय तो अभद्र बोलतोय, ज्ञानेश्वरी अभद्र आहे. आणि सांगताना काय बोलतो, मा म्या बोलविल्या म्या चालविल्या, मा याला चालवणार ना मला चालवणार का वेगळं आहे का? अरे त्या अर्जुनाला सांगितलं, आपल्या दुर्योधनाला सांगितलं, बघ जा रे गावभर फिरून ये, किती चांगलं आहे आणि किती वाईट आहे. तो बघून आला म्हणजे सगळं वाईटच आहे. धर्माला सांगितलं तू बघून ये, तो म्हणतो सगळंच चांगलं आहे. धर्माच्या अवलाद लावावी लागते. या दुर्योधनाच्या अवलाद इथे व्यासपीठावर बसतात, याला सगळं वाईटच दिसतं. अरे इथे व्यासपीठ आहे, हे वाईट बोलण्यासाठी आहे, वाईट निघतच नाहीये. कुणातरी जीवाचा भला व्हावा याच्यासाठी ती वृत्ती तयार होत असते. संतांची तुम्ही एक बाजू सांगताय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, बाकीचे प्रमाणे कोणी बोलायची? मग माझा तिथं आक्षेप येईल बरं का, एवढी शांती होती, व्यासपीठावरून बोलतो, एवढी शांती होती तर 1000 वेळा चुकल्यावर त्यांनी जायला नाही पाहिजे आंघोळीला 1000 वेळा 100 वेळा. शांतीची लक्षणे मी बोलतोय. विठ्ठल भाऊ, आंघोळ करावी का? बाबांचं म्हणणं काय, गाय काय देते,
दूध.
काय म्हणावं? मग मला तुम्ही याच्यातून बाजूला लोटलं तरी हरकत नाही, मला जे पटतं ते मी बोलणार बरं का. अंतकाळी विठो आमासी पावला का सापडला, हरवलेली वस्तू सापडते, देव पहिलाच पावलेला आहे. सापडला हरी काय शब्द आहे? मी पूर्वी वाचलेला आहे, मी जेव्हा माळ घातले तेव्हाचे ते शब्द अंतकाळी विठो आमासी सापडलं, मी वाचलेलं, मी लिहून ठेवलेलं आहे. आता पावला वाचायला भेटतं. नक्की काय, ज्याला जसं लिहायचं तो लिहत बसलेला आहे. अंतकाळी विठो आमासी सापडला,
कुडी सहित
तुम्ही कशात गेले? कुडी कशाला म्हणतात? इथं भक्तावर विश्वास असणार, भगतगिरी करणार त्याला माहिती आहे, तो भगत
मला सांगा
हे शरीर झालं. मूळ कुडी त्याची पंचज्ञानेंद्रिय, मन, बुद्धी आणि चित्त ही कुडी आहे. तो म्हणतो अरे कुडी सोड, त्या कोणाला सांगतो? त्याच कुडीला सांगतो कुडी सोड. इथं कुडी सोडली नाही का? अंतकाळी विठो आमासी सापडला. आणि पुढं काय?
कुडी सहित झाला गुप्त तुका.
आता हा देहच बघत बसलेला आहे, तो इथं कर्मच बघत बसलेला आहे. तू कर्म बघत बसताना तू कर्मातच मरशील राजा, बरं का? मग ते पुन्हा आले का सांगायला आपण आपल्याला?
अरे जिवंत असताना मरण आपल्याला मरणाचा अनुभव आला पाहिजे आणि तो अनुभव आलेले तुम्ही आहात. तो अनुभव आल्याचा परिणाम किती प्रकारे सांगितलं त्यांनी. कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे. एखादा ज्या वेळा जीवाचं आणि शिवाचं ऐक्य होतं, किंबहुना सोय कुठं जाते बोवी सुखाकडे, सोडून द्या, पण ती सांगणं गरजेचं आहे. किंबहुना सोय जीव आत्मयाची लाईल तेच जे होय तया नाम चुक. जीव शिवाचं जेव्हा ऐक्य होतं त्यावेळेला या गोष्टी घडतात, म्हणजे प्रगट होतो. प्रगट गुह्य बोले
ब्रह्मची केली.
हा बहुत विषय झाला, तो सांगितला जातो. हा अनुभव आला तुम्हाला काय? प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मची केले, बोध झाला तो. आपल्याला सांगितलं थाप केले तैसा,
अविद्येची आणि तो महावाक्य.
पण पचतच नाही ना हो. आम्ही का पचत नाही? कारण कडक भाषा आहे आणि साधूचीही कडक भाषा आहे, कधी कळेल? बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी. बुद्धाला शरण जाणं. बुद्ध म्हणजे इथं काय सांगितलेलं आहे यांना? बुद्धी चातुर्य. आपल्याकडे तो शब्द काय? बुद्धीचे वैभव शरण जाणं ती तशी आहे. तुम्ही मनाने जाऊ नका, मनोमार्गे गेला आणि हरिपाठी स्थिरावला. बुद्धीचा वापर, बुद्धीचा विषय आला, बुद्धी निश्चय. आमच्याकडे निश्चय नाही झाला ना, म्हणून आम्हाला अजून शेवट दिसतोय या देह ठेवण्याचा. हा कोणाला आहे? ज्याची वासनाच संपली नाही त्याच्यासाठी. तुमची वासना संपली, वासनेचे प्रकार शोधत बसल्यात येऊन. पंचविषयातून तो विषय गेलेला आहे, तो त्याच्या कधी जर देहावर असेल तर निषिद्ध कर्म नाही चालणार याच्या ठिकाणी सांगितलेले आहे. निषिद्ध कर्म असतील ना तर तुम्हाला पुढचा प्रवास कठीण आहे. आता निषिद्ध कर्म सांगत बसलो तर उशीर जाईल, ज्याचं त्यांनी आपले आपण करा सोडवण, बरं का. तरी सांगितलं माऊलींनी, बरं का, ज्या वेळेला एखाद्याकडे पैसे असतात आणि त्या पैशाच्या जीवावर तो कुठं जातो कुठं जातो कुठं जातो, शेवटची वेळ येते त्याची एखाद्या वेश्येकडे. पण ती वेश्या कुठपर्यंत त्याचा संघ घेते? जोपर्यंत पैसा आहे तोपर्यंत. आणि एकदा पैसा संपला तर त्याला लाथा मारून हाकलते.
पुण्याची पाटी सरी.
म्हणजे कोणाचे माऊलींचे आहेत का माझे? वस्तू तशी, वस्तुस्थिती तशीच आहे. अज्ञानाला सांगितले बाबा हे कर, नाही तर तुझी वेळ अशी येणार आहे, आता अशी वेळ येऊ नये म्हणून मार्गी लाग, मार्ग लावू धावून गेले आधी दयानिधी संत दे तेनीची पंथे चालू जाता न पडे गुंतापोटी. कुठे कशासाठी? तर हम ममतेची लवड सोडी, तुझी जी मी देहाची वस्तुस्थिती तयार आहे ना. मी देहाला मी म्हणत बसलेला आहे ना, तो मी देह सोडून देव मी आहे या स्थितीला येईल. अनुग्रह जो मिळतो. आता लोक बोलायला लय हुशार झाले, एवढा अभ्यास केलाय ना, अनुग्रह ग्रहातच प्रबोध आहे. गु खातात ते गु, हा अशी व्यासपीठावर हे गु खाणारे भक्तांच्या अवलादी असतील या. अनुग्रहाने अंतःकरण चतुष्टक साफ होतं आणि त्याच्यातून जे निवडून बाहेर येतं त्याला बोध म्हणतात. आणि तो समजावून सांगितलं जातं, अरे भाऊ तू एकटाच नाही रे, हे जगच तू आहेस, नव्हे नाही जगच तुझ्यात आहे, हे सांगितलं जातं. आणि मग एवढं करण्यासाठी तुला सद्गुरू करावं लागेल. सद्गुरू वाचून सापडे ना सूर्य, धरावे ते पाय. आता सगळीकडे सद्गुरू, जिकडं पाहावं तिकडं सद्गुरू. सद्गुरूची व्याख्या कळलीच नाही. सत्य वस्तूची जो जाण करून देतो त्याला सद्गुरू म्हणतात. परंतु तुमच्या आमच्यापेक्षा त्यांचा भाव त्यांच्या सद्गुरूवर जेवढा आहे तेवढा आपला नाहीये. अरे लाखो रुपयाची वास्तू फेकली जाते त्यांच्या पायावर, लाखो रुपयाची. माझा मित्र आहे, सुरुवातीला 35 लाखाची गाडी फेकलेली, ती काय डॅमेज झाली, परत पाठवली. भाव. आणि आमचा भाव कुठेशी आहे आपल्या गुरु देवाचरणावर, तो बोलतो 10 रुपये फाडतो पावती. लाजीरवाण आहे. गुरुसेवा करण्यासाठी आपल्याला आपल्यातली उन्नती कधी होईल आपल्या संप्रदायाची? ज्या वेळेला आपण जमा करू तेव्हा. खाताना बरोबर खातो इकडं तिकडं, पण तिथं पाडताना बोलतो 10 रुपयाची पावती. मग हा जो भाव आहे हा आपला बळकट व्हायला पाहिजे. इथं अनुभव आहे, तिथं विना अनुभवी आहे. वरपांगाने त्याला सगळे मिळते, इथे मिळत नाही का? इथेही देत आहे देव. देवाच्या ठिकाणी कोणताही भेद नाहीये, कोणताही भेद नाहीये. ज्याला जसं पाहिजे तसं तो देतो, चोराला नाही देत का? तुमच्या आमच्यापेक्षा चोर जास्त देवाचं स्मरण करतो, बरं का? आणि त्याची सफलही होते. मग आपलं सफल होणार नाही, आपली चोरी सफल होईल. लाच कारण आधी करावे, दुसरे आपली चोरी आहे, आपण चोर आहोत, चित्त चोर आहोत, बरं का? लाच कारण आधी करावे, दुसऱ्या कळू न द्यावे, परपिढेवर नसावे अंतर्बाह्य मन. दुसऱ्या विषयी यात किंचितही द्वेष करू नका. याला परमार्थ म्हटलेलं आहे. जो जसा चालले त्याला जाऊ द्या. दिसतंय ना, भगवंत काय सांगतो अर्जुनाला, कळालं की तुला हे जगच मी आहे आणि जगात तू आहेस, आता तुझ्या माझ्यात बदलच नाहीये. हे दिसतंय ना, हेच विश्व आहे.
पाहताना दृष्टिकोन बदल, बुद्धीचं काम कर. आणि बुद्धीचंच काम होत नाही म्हणून यांना अभद्र दिसतं, वाईट दिसतं, बरं का. आम्ही तसं बोलतच नाही. आम्ही चांगलं बोललं तर चांगलंच होईल, आणि वाईट जरी बोलत तुम्ही तुमच्याकडनं वाईट निघतच नाही. काय वाईट बोलायला वाईट निघतच नाही, पण भाषा तिखट, बरं का. रामकृष्ण ही नामे दोन्ही साजिरी, हृदयी मंदिरी स्मराकारे. भाऊ याचा अर्थ काय माहिती आहे का? जे राम आणि कृष्णाने हरिनाम घेतलंय ना, ती दोन्ही साजरी मला. राम आणि कृष्ण देवच आहे, नाही म्हणायची सोय नाही, पण त्याचा अनुभव त्यांना आला, तो मला आलाय, म्हणून मी हृदयातून त्यांना वंदत आहे, बरं का. सर्वांच्या हृदय दिशी मी अमुका आहे ऐसी, बुद्धी स्फुरे हर दिशी ती वस्तू गावी. आता ही कळूनच दिलेली आहे, आणि जरी त्याला कळत नसेल तर शंका करायचीच नाहीये, बरं का. आम्ही शंकेतच चाललोय. शंके होणी थोर पाप नाही आणि का घोर, हीच विनाशाची वागुर प्राणी अशी. आपणच शंकेत जातो आणि आपणच आपल्याला संपवतो. शंका कोणावर करताय तुम्ही? अभेद असं ज्ञान तुमच्या ठिकाणी मिळालेलं आहे. तो साधक तो आलाच नाही, तो तिकडेच गेलाय. आणि जाऊ दे ना, त्याचे कर्म आहे. याच्यासाठी भागवताचं वाचन आहे भाऊचं, विठ्ठल भाऊचं भागवताचं वाचन आहे. काय सांगितलं शेवटी त्यांनी भगवंताने? अरे हे जे काही आपण घरी लाकडं बनवतो, आता ते तोडतो, पावसाळा येईल, उन्हाळ्यात लाकडं तोडून मोकळा होतो, त्याच्या ओंड्या ओंड्या बनवून ठेवतो. तुमच्याकडे काय बोलतात माहिती नाही, आमच्याकडे ओंडकं बोलतो. तुम्ही काय बोलता? एखादा मुळासकट झाड तोडतो आणि मग ते तुकडे तुकडे करतो, बाकी सरपणासाठी. पण अख्खा असतं ते तुकडे तुकडे केलेले झिलप्या. आमच्याकडे ओंड्या, त्या ओंड्याला पालवी फुटते. भागवताचं उदाहरण चालू, पालवी फुटते, पण त्या ओंड्यांपासून, त्या झिलप्यांपासून झाड तयार होतं का? होतं कधी झालं? होतच नाही ना, झाडच बी नाही, पालवी फुटेल. तसे आपले प्रारब्ध भोग जे आहेत ते आपल्याला भोगायचेच आहेत. मग कसे येतील सांगता येत नाही. कोण गळफास घेईल म्हणून तो काय वाया गेला का? आमचं कर्माकडे लक्ष त्याचं सोडून दिलंय मी, आता मोकळा झाला, मीठ पाण्याला मिळाला, पाणी रूप झालेला आहे. हेच नाही कळालं मला, म्हणून माझा घोटाळा झाला. उदाहरण दिलं तुमच्यासाठी भागवतकाराने. प्रारब्ध भोग आहे, तो कसा येईल सांगता येणार नाही. गळफास घेईल, आत्मदहन करील, काय म्हणतात त्याला, आत्महत्या करील. आत्म्याची हत्या कधी होते का? पण आत्महत्या करील, कसं येईल सांगता येत नाही. गाडीच खाली जाईल, मग तो काय वाया गेला? तरले तर तिला हा भरोसा. विश्वास संतांवर ठेवा. अजून विश्वास संतांवर नाही. एक थोडंसं बोलतो आणि मोकळं करतो मी. संतांवर विश्वास कधी? बाबांवर विश्वास कोणाकोणाचा आहे? सगळ्यांचा आहे. मग बाबा सांगायचे, ए ताई, विटाळाचा देव विटाळी जन्मला, तो या नामे. मग आम्ही किती जण पाळत नाही?
विश्वास संतांवर, निष्ठा देवावर. पाळतो किती, पाळत नाही किती. जर पाळत नसेल, बाबांचे शब्द पाळत असतील तर तेच खरे तत्पदाला पोचतील, आनंदमय होतील, सुखमय होतील. पण आमच्या ठिकाणी भेद तो देवारे बाहेर. पूर्वी माझी आई आमच्या देवारासमोर, मग आई बाहेर गोठ्यात, अशी परिस्थिती होती. आता त्याच्यानंतर आता मुंबईला जातात, हे कुठे जातात बसायला, त्यांना काय नाही त्यांच्याबद्दल, पण इथं ज्ञान असून सुद्धा आम्ही ते पाळतो राजा. म्हणजे आपण संतांच्या विरोधात की नाही? काय बोलायचंय विठ्ठल भाऊ? संतांवर विजय. बाबा सांगायचे, ताई बाहेर बसले, आतमध्ये ये ना. तर ती आतली काय म्हणते ज्ञानी, तिला बाहेर बाहेर यायचं होतं, तिला आत नाही यायचं. बाबांनी सांगत, तू इकडे ये, माझ्या पाया पड, मला काही होत नाही. मग हे मी कधी कळल? मी तत्वमय बनायलाच तयार नाही, मी ब्रह्ममय बनायलाच तयार नाही. मी कर्माला धरून बसल्यामुळं हम ममतेची लवड सवडी माते न भोवती बपुडी, ही जन्ममरणाची दुथडी दुर्लट ठेली. तरी पण सांगतो, नामधारकाला हा प्रकार नाही. कोणी बसवा आमच्या समोर ज्ञानेश्वरी भागवत घेऊन, तुमचा विश्वास आहे की नाही? मग तुम्हाला पुन्हा जन्म आहे? मग व्यासपीठावरून ठोकून बोला, पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान
महाराज, सब साधू संतान की जय. विठाल विठाल विठाल. पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सब साधू संतान की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबा महाराज की जय. सच्चिदानंद रामदास बाबा महाराज की जय. सच्चिदानंद नारायण बाबा महाराज की जय. सच्चिदानंद माने बाबा महाराज की जय. सच्चिदानंद नाना बाबा महाराज की जय. सच्चिदानंद जनाई माते. सच्चिदानंद स्वरूपच झालेल्या आहेत त्या, हे पक्का लक्षात ठेवायचा. त्या.
2 मिनिटं बोलू दे त्यांना.